आपल्या मराठी मनोरंजन विश्वातील सर्वात सुंदर आणि क्यूट जोडपं असेल तर ते म्हणजे अजिंक्य ननावरे आणि शिवानी सुर्वे. मागील अनेक वर्षांपासून ते एकमेकांना डेट करताय, रिलेशनशिपमध्ये आहेत. तू जीवाला गुंतवावे या मालिकेदरम्यान त्यांची ओळख झाली, मैत्री झाली आणि मग मैत्रीचं रूपांतर हे प्रेमात झालं. सध्या हे दोघे एकमेकांना डेट करताय. त्यांचं लग्न कधी होईल असा प्रश्न नेहमीच विचारला जातो, परंतु शिवानी आणि अजिंक्य त्याचं उत्तर काही देत नाही. आता मात्र त्याचं उत्तर भेटलंय, ते सुद्धा फक्त एका फोटोवरून. काही दिवसांपूर्वी शिवानी सुर्वे ही लग्नाच्या साडीची शॉपिंग करताना दिसून आली होती, तेव्हाच अनेकांच्या भुवया उंचावल्या होत्या. आता मात्र तिने खूप मोठी हिंट दिली आहे. सध्या शिवानी आणि अजिंक्य हे दोघे पॉंडिचेरीमध्ये आहेत. त्यांनी नवीन वर्षाचं स्वागत तेथेच केलंय आणि सरत्या वर्षाला निरोप देताना तिने एक फोटो शेअर केलाय आणि या फोटोच्या कॅप्शनमध्ये लिहिलंय की अजिंक्य, तुझी गर्लफ्रेंड असण्याचं हे शेवटचं वर्ष. याचाच अर्थ दोन हजार चोवीसमध्ये हे दोघे लग्न करणार आहे. मग ती तारीख कोणती असेल, चौदा फेब्रुवारी व्हॅलेंटाईन डे का, हे तर येणारा काळ सांगेल. पण आपण या दोघांना लग्नाच्या शुभेच्छा ॲडव्हान्समध्येच देऊन टाकूया. आणि अशाच नवीन नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. आपल्या.